श्री स्वामी समर्थ. आपल्या या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती आहेत, किती मोठ्या आहेत, पण अडचणींना नक्की हे सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. म्हणूनच कितीही अडचणी आल्या पण त्याला सामोरे जाण्याची शक्ती ही फक्त स्वामींमुळेच आपल्याला मिळते. या पृथ्वीचे चालक, मालक, पालक, ब्रह्मांड नायक आपल्या पाठीशी असतात तेव्हा अनुभूती ही येतेच. अशीच अनुभूती आज आपण पाहणार आहोत आपल्या कविता ताईंची. या ताईंनी स्वप्नील दादाच्या मार्फत मला कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांचा हा सुंदर अनुभव मला शेअर केला होता. आणि त्यांची अशी इच्छा होती की हा अनुभव शेअर होऊन बऱ्याच लोकांना स्वामींची प्रचिती येईल आणि जे स्वामी सेवेत नाहीत तेही स्वामी सेवेत येतील. हाच हेतू आपल्या या कविता ताईंचा होता. त्यांना ही अनुभूती काय होती हे आपण स्वतः त्यांच्याच आवाजात ऐकू. चला तर मग.
केलं. आणि त्यांचा स्वभाव असा आहे की ते दुसरं म्हणजे काहीच कधीच म्हणजे कोणत्या पोथीला हात पण नाही लावत आरतीशिवाय.
म्हणजे तुमचे मिस्टर का?
गण हा हा म्हणजे कोणत्याच पोथीला, म्हणजे त्यांचं कसं हा पाया पडणार, कोणाचा कोणत्या देवाचा अपमान नाही, पण त्यांचं ते कसं असतं की म्हणजे असतात ना काही काही, हा तेवढ्यांना तेवढं देवाचं.
अच्छा, हां. बरं. हं. हं. स्वतःहून जास्त काही करायचं नाही. हां, हां.
आणि ते फक्त गणपती बाप्पा, म्हणजे अगदी त्यांचा आता कितीतरी वर्ष झालं फक्त मंगळवारचा उपवास असतो असं.
हं. बरं. हं, हं, हं. हं.
आणि आम्ही गेल्या वर्षी माझ्या मुलाच्या हट्टापायी आम्ही मठात जायला लागलो, ती सिरियल चालू झाली ना तेव्हा.
स्वामींची. हां, हां, हां.
हा आणि मग एक दिवस गेलो, दुसऱ्या दुसऱ्या सेकंड थर्सडेला गेलो, तर मग ते बोलले की नाही आपण प्रत्येक गुरुवारी येत जाऊ, छान वाटतं इथे.
हं. बरं. अच्छा.
मग तेव्हापासून आजपर्यंत असं एकही नेम नाही चुकलेलं की आम्ही मठात नाही गेलो. हा अडचण वगैरे मला आली तर मग आम्ही ते पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर जातो, पण जातो.
हं. हं, हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा बाकी मला मी बाकी काही सेवा वगैरे करत नव्हते खरं सांगते.
बरं, बरं.
आणि मग श्रावण महिन्यापासून मग मी पण एक गुरुचरित्र सात दिवस आपले स्वामी चरित्रांचं आपले स्वामी सारामृत आहे ना त्याचं सात दिवसाचं पारायण केलं.
हं. हं. हं.
आणि त्यांनी गुरुचरित्र त्यांची इच्छा झाली, म्हणजे स्वतःहूनच बोलले की नाही मला करायचंय.
हं. हं, हं, हं.
मग त्यांनी सातव्या दिवशी केलं, पण त्यांनी ते सकाळी पहाटे वगैरे उठून वाचायचे, मग ऑफिसला जायचे, सगळ्या गोष्टी केल्या.
हं, हं. हं. हं.
आणि त्या सात दिवसाचा आज खूप छान अनुभव आला. आणि त्याच्यानंतर मग ते बोलतात ना, म्हणजे त्या वेळेला असं कळलं की नाही स्वामी आहेत आपल्यासोबत नेहमी असतात.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
मग त्यामुळे मग आता ते खूप मानतात स्वामींना, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त म्हटलं तरी त्यांना म्हणजे वेळ नसतो, पण जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा ते करतात.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
हा म्हणजे म्हणजे एक शक्ती बोलतो ना आपल्यासोबत आहे, ती जाणवते, प्रत्येक वेळेला जाणवते.
मस्त. हां. बरोबर. हां, हां. अच्छा. हं, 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 हं. मस्त.
त्यामुळे कसं, आणि आता आमचं रिसेंटली एक ऍक्सिडेंट म्हणजे
हां.
अरे बापरे!
एक आता झाला होता बघा, तुम्ही बघितलं असेल ते नवले ब्रिजवरती फोर्टी नाईन अठ्ठेचाळीस गाड्यांचा ऍक्सिडेंट झाला सातारच्या पुढे.
काय हां, माहिती आहे. हो, रिसेंट एक दीड महिन्यापूर्वी झाला तो.
हा हा एक मला वाटतं एक पंधरा दिवसापूर्वीचा ऍक्सिडेंट आहे तो.
हां, हां. हो, हो. बरोबर, बरोबर. रिसेंटली झालाय.
त्या वेळेला आम्ही गावावरून येत होतो आणि जर आम्ही ऍट the same time सरळ आलो असतो तर आम्ही त्या ऍक्सिडेंटमध्ये नक्की असतो.
हां. हां. बरं.
पण बोलता ना स्वामींची कृपा म्हणता येईल.
हां.
आम्ही तेव्हा मार्गशीर्ष, आता मार्गशीर्ष जस्ट स्टार्ट झाला होता आणि आम्ही गावी मग तिरुपती बालाजीला चाललो, तर तिथे माझं असं म्हणणं झालं की आपण तुमचा जाऊ पुढे थोडंसंच आहे ना ते, आणि एरवी तेरवी ते बोलतात की नाही ट्रॅफिक लागेल, हे होईल ते होईल, पण त्या दिवशी ते काहीच नाही बोलले, तर ठीक आहे जाऊ.
हं. बरं. हां, हां. बरं. हं. हं, हं. बरं. हं, हं.
मग तिथे गेल्यानंतर पण आम्हाला दर्शनाला बराच वेळ लागला.
बरं.
म्हणजे एका मंदिरात गेलो, वेगळ्या मंदिरात वगैरे तिथे असं आजूबाजूला, मग ते बोलले की जाऊ दे, स्वामींची इच्छा असेल आपल्याला हे, म्हणजे त्यांचं एक एकी नाही कुठली तरी गोष्ट घडते तर ती स्वामी घडवतात, त्यामुळे त्या गोष्टीच्या आता ते पलीकडे जाऊन काही करत नाही.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि तिथून आलो आम्ही आणि नाश्ता करायला थांबलो आणि त्या अर्धा तास म्हणजे आठ ते साडे साडेआठला ऍक्सिडेंट झाला आणि आम्ही साडेआठला पाठीमागे म्हणजे अर्धा तास पाठीमागे नाश्ता करायला थांबलो.
हं. हं. बरं.
जिथे थांबलो होतो ना त्या हॉटेलमध्ये खूप मोठा स्वामींचा फोटो होता. तर मी यांना बोलते की आपल्याला जिकडे जाईल तिकडे स्वामी दिसतात.
अरे वाह!
आणि खरंच म्हणजे ती वेळ अशी होती की ती स्वामींनी स्वतः मारून नेली आमची, म्हणजे लिटरली आम्हाला त्यांनी तिथे थांबवून घेतलं त्यांनी.
बघा. थांबवून घेतलं. हां, थांबवून घेतलं तुम्हाला. हो, हो.
जर आम्ही तिथे थांबलो नसतो ना तर आम्ही शंभर टक्के त्या ऍक्सिडेंटमध्ये असतो.
खरं आहे. हां. हं.
आणि एक गाडी नव्हती, जवळजवळ अठ्ठेचाळीस गाड्या होत्या तिथे.
अरे बापरे! हो. होय, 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 होय.
म्हणजे लिटरली अंगावर माझ्या आत्ता सुद्धा काटा येतो.
खरं आहे.
म्हणजे तो अनुभव आयुष्यातला एकदम वेगळा होता.
बरोबर. Same here. <chuckles> हां, हां.
आणि खरंच आहे की म्हणजे ते सोबत होते आमच्या,
बरोबर. हं, हं. खरं आहे, खरं आहे. त्यांनीच ते रोखलं ते तुमचं त्या ह्याच्यापासून.
म्हणजे हा म्हणजे जनरली त्यांचं कसं असतं की पुण्याचं ट्रॅफिक लागतं, आपण लवकर घरी पोहोचू असं डोक्यात त्यांच्या असतं, त्यामुळे ते सगळं निघून जातात म्हणजे संध्याकाळच्या टायमाला.
हं. हं. हं.
आणि त्या दिवशी काय माहिती पण ते कुठल्याच गोष्टीला मी बोलत होते आणि ते नाही बोलत नव्हते, असं झालं.
हं, हं. हां, हां. हं, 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 हं.
मग मे बी ते स्वामींनीच त्यांच्या डोक्यात म्हणजे बोलतात ना त्यांनी ते थांबवून ठेवलं आम्हाला तेवढ्या वेळेपुरतं.
हो, हो, हो. हं. हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे ती वेळ आमची त्यांनी चांगली वेळ होती आमची खरंच.
मारून नेली ती. होय, होय. स्वामींनी तुम्हाला ती कृपा केली. हं.
मग मी आल्यानंतर मग मनाशी ठरवलं, नाही म्हटलं मला करायचंच आहे गुरुचरित्र, एकदा तरी मला वाचायचंय, नंतर माहिती नाही कधी योग येईल, पण हा मला वाचायचंय.
हं. हं. बरं. हं. बरं. बरोबर, बरोबर. <chuckles> छान, छान अनुभव आहे तुमचा ताई.
<laughs> त्यामुळे मग <laughs> मला ते एकदम हे होतं म्हणजे त्यांच्याशिवाय आता कोणी नाही.
<chuckles> मस्त. हं. हं, हं. बरोबर. हं, हं. नाही, खूप जणांना छान प्रचिती येते स्वामींची. स्वामी आपल्या पाठीशी राहतात ते.
आणि हो, आणि ते दिव्य शक्ती बोलतो ना आपण, खरंच आहे.
हो. हं. हो ना. हो, खरं आहे. <chuckles> अनुभव घेतो आपण त्याचा प्रत्येक वेळी.
<laughs> हो हो.
हं.
असा हा सुंदर अनुभव आपल्या कविताताईंचा होता. म्हणजेच ज्यांच्यावर इतकी वाईट वेळ येऊ शकली असती की त्यांचं कुटुंब उद्ध्वस्तही होऊ शकलं असतं त्या ऍक्सिडेंटमध्ये, पण जे स्वामींचे नामस्मरण करतात त्यांच्या म्हणजे त्या कुटुंबातील एकही व्यक्ती जर असेल जे स्वामींच्या सेवेत असेल किंवा नामस्मरण करत असेल तर ते संपूर्ण कुटुंबाचा सुरक्षा कवच किंवा कवच कुंडले जरी बोलले तरी काही कमी नाही, तर ती व्यक्तीमुळे पूर्ण कुटुंबाचा उद्धार होत असतो.
म्हणूनच स्वामी सेवेत आल्यानंतर प्रत्येकाला सुंदर सुंदर अनुभूती येत असतात. तर असा हा सुंदर अनुभव आपल्या या कविताताईंचा होता, ज्यांना स्वामींनी खूप छान प्रचिती दिली आहे आणि त्यांच्या कुटुंबाचं संरक्षणही केलं आहे. स्वामी म्हणतात, चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतो, पण साथ कधीच सोडत नाही. पण वाईट लोकांना देव खूप काही देत असतो, पण त्यांची साथ कधीच देत नाही, हे नको विसरू. म्हणून कितीही दुःख संकटे आली तरी डगमगायचं नाही, कारण स्वामींनी आपला हात धरला आहे हे विसरायचं नाही. चला तर मग आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्हालाही काही स्वामी अनुभूती द्यायची असेल तर नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप लिंकला जॉईन करा आणि स्वामींचा जो काही एक स्वामींचं कार्य आहे तो पुढे जावं यासाठी खारीचा वाटा उचलायला नक्कीच विसरू नका. झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपला मी आपली निरोप घेते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. श्री स्वामी समर्थ.